प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर मनुष्य आईच्या उदरामध्ये असताना देवाला वचन देतो. ऐशी या कारागृही प्राणी पडिला अत्यंत दाटुनी, कळवळुनी म्हणे चक्रपाणी, देवा सोडवा येतुनी, तरी मी सोहित करेन, गर्भवास चुकवेन, पुन्हा न येणे लागे. देवा मला या अंधार कोठडीतून मलमूत्रातून मुक्त कर, मी तुला ओळखून जाणून तुझी नक्की भक्ती करेन, असं देवाला वचन देतो. आणि बाहेर आल्यानंतर तेच वचन मनुष्य सहजरित्या विसरून जातो आणि तिथेच त्याची चूक होते, तिथेच त्याची गफलत होते. आणि ही गोष्ट तंतोतंत जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी टिपली आणि जगापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. ती जी झालेली चूक आहे, गफलत आहे, त्याच्याबद्दल तुकोबाराय म्हणतात, अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. तुझ्याकडून चूक झाली. आणि वारा म्हणजे काय, तर ज्या प्रभू परमात्म्यानं, वारा म्हणजे एक शक्ती आणि शक्ती म्हणजे वाऱ्या इतकी शक्ती असणारा तो प्रभू परमात्मा, त्याला दिलेलं वचन तू तोडलंस, ही तुझी सगळ्यात मोठी गफलत आहे, चूक आहे. अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. पुढे तुकोबाराय म्हणतात, एका गावात होत एक तळ, त्या तळ्यात एक मासा खेळ. एक गाव म्हणजे ही सृष्टी, त्यात तळ म्हणजे हे पंचतत्वाचं शरीर आणि त्यामध्ये पाणी म्हणजे श्वास आणि मासा म्हणजे आत्मा. आत्मचैतन्यरूपी मासा त्या श्वासरूपी पाण्यामध्ये खेळतोय. एवढंच नव्हे नव्हे तर पुढे तुकोबाराय म्हणतात की या गोष्टीचं तुला भान सुद्धा राहिलेलं नाही आहे की कोणता वारा आपल्यामध्ये आहे तेव्हा आपण चालतोय, बोलतोय, फिरतोय. अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. त्याच्या पुढे तुकाराम महाराज सांगतात, एका गावात होत एक बोर, त्या बोरीखाली छत्तीस पोर. आता बोर म्हणजे काय आणि छत्तीस पोरं म्हणजे काय? छत्तीस पोरं म्हणजे चार वाणी, चार खाणी, पंचतत्व, तीन गुण, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्म इंद्रिय आणि दहा दिशा. हिशोब करा, छत्तीस होतात. पूर्ण सृष्टी ही एका बोराखाली, म्हणजे बोर म्हणजे ब्रह्मांड आणि त्याच्या खाली आपण सगळे वावरतो. एका गावात होत एक बोर, त्या बोरीखाली छत्तीस पोर. अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. त्याच्याही पुढे तुकाराम महाराज सांगतात, एका गावात आली एक लाव, त्या लावेत गेला सारा गाव. या संपूर्ण सृष्टीमध्ये एक लाव अज्ञानाची, अहंकाराची आली आणि त्यामध्ये सगळा गाव वाहून गेला. अहंकारामध्ये एवढा मनुष्य गुरफटलेला आहे की चार गडी आले तर आडवे पाडीन, पण त्याला जर एकशे चार डिग्री सेल्सिअस ताप भरला तर ते चौघ त्याला उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तेव्हा तो म्हणतो, अरे किती जरी शक्तिशाली असलो तरी बाबा आपल्या हातात काय नाही आहे. मग ज्याच्या हातात आहे ना त्याला तू विसरलायस, म्हणून तुकोबाराय म्हणतात, अशी कशी गफलत झाली गड्यानो, वाऱ्याने दुनिया गेली. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आत बाहेर वारा, याचा तुम्ही जरा विचार करा. देहास्थिती पिंडी ब्रह्मांडी पसारा, देहास्थिती पिंडी ब्रह्मांडी पसारा, म्हणजे शरीराच्या आत आत्मा आणि बाहेर परमात्मा रूपाने हा वारा सगळीकडे भरलेला आहे. याचा तुम्ही विचार करा. कोणता वारा? तर आत्मचैतन्य रूपी वारा, परमात्मा रूपी वारा सगळीकडे भरलेला आहे. ज्याप्रमाणे ज्ञानदेव माऊली म्हणतात ना, ज्ञानदेवा पाट हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. आज तोच आवाज जगामध्ये संत निरंकारी मिशन देताना दिसतंय की देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.